हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. घरातली कामं लवकर आवरली, त्यामुळे म्हटलं शेंगा फोडून घ्याव्यात. तर एका आदुलीभर शेंगदाणे शेंगा आम्ही फोडल्या. म्हणजे दुपारी दोन वाजता बसलो होतो ते पाच वाजेपर्यंत तीन तास गेले आम्हाला शेंगा फोडण्यात. त्यानंतर तो सगळा कचरा भरून टाकला. रोज तर मी ओटा झाडतच असते कंटिन्यू संध्याकाळचा, पण हे इथून तिथूनचा जे मोठा पटांगण आहे ते झाडणं होत नाही. तर म्हटलं आज टाईम आहे तर ते झाडून घ्यावं. तर आधी सगळीकडे पाणी मारून घेतला आणि त्यानंतर झाडायला सुरुवात केली. दुसऱ्याच दिवशी गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, तर सारवायला तर पाहिजेलच. म्हणजे तसं मी ओटा खराब झाला तर सारवतोच, पण असं सणवारा काय असलं की सारवलेलं छान वाटतं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल मला टाईम नाही झाला, त्यामुळे मी फक्त रांगोळीपुरतं थोडंच सारवून घेतलं, पण आज छान असं सारवलं आहे. आणि दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ म्हणजेच गुरुवारचा. रोज सकाळी लवकर उठणं होत नाही, तरी पण आठ वाजेपर्यंत मला डबे हे तयार करावेच लागतात. तर या इथे आंघोळ वगैरे झाल्यानंतर न स्वयंपाक, मी नेहमी आंघोळ झाल्यानंतर स्वयंपाक करते. सासूबाईंनी आदल्याच दिवशी रानातून येताना पूजेचं सगळं सामान आणून ठेवलं होतं. तर या इथे बटाट्याचे सगळे प्रकार केले, म्हणजे डब्यालासुद्धा सुका बटाटा, घरच्यांना पातळ बटाटा, खिचडीलासुद्धा बटाटा, तर असं सगळे बटाट्याचेच पदार्थ केले होते. तर सगळ्यांचे नाश्ते किंवा डबे वगैरे दिल्यानंतर न गॅस स्वच्छ घासून घेतला आणि लगेच खिचडी करायलासुद्धा घेतली. सकाळी सकाळी खिचडी करायचं कारण म्हणजेच सासूबाईंना रानात जायचं होतं आणि मग खिचडी त्यांना डब्यासाठी पण न्यायची होती. तर मी सगळा स्वयंपाक करेपर्यंत त्यांनी हा पावटा तोडून आणला, धुतलासुद्धा, कारण की त्याच्यावर भरपूर असा मवा असतो, त्यामुळे तो धुवून ठेवला. आणि त्यानंतर आता मला दिवसभर असंच पूर्ण माझं बिझी शेड्यूल जाणार आहे. तर साडेदहा वाजले होते, अजून घरातली कोणतीच कामं नाहीत, फक्त स्वयंपाक वगैरे झाला होता. तर आता भांडी बाहेर घेतली. सगळ्यात आधीचं पहिलं काम म्हणजे म्हशी पाणी पाजणं आणि खायला टाकणं. त्यानंतर न धुणं भांडी करून घेते. तेवढ्यातच मध्ये पिको फॉलसाठी गिऱ्हाईक आलं होतं, तर त्यांच्या ह्या चार साड्या करून द्यायच्या होत्या. नाही नाही म्हणते, पण साड्या पिको फॉल करायला घेतेच. तेवढाच घरात म्हणजे टाईमपास तर होत नाहीच, कारण की काम पण भरपूर असतं. तर सगळं काम आवरल्यानंतर न रांगोळी काढायला घेतली. ऊन पण खूप झालं होतं. तर यावेळेस मला पूजेला दीड वाजले होते आणि दीड वाजता तरी मी नाहीच पूजा मांडली, कारण की साई यायचा टाईम झाला होता आणि तो आला म्हणजे कसं त्याचं आवरून वगैरे द्यायचं असतं, त्यामुळे तो घरी आल्यानंतर न त्याचा आवरल्यानंतरच पूजा मांडली. आजचा म्हणजे तो गुरुवारचा दिवस इतका बिझी केला की एकदम आराम करायलासुद्धा नाही भेटला. तर छान अशी पूजा देखील मांडून झालेली आहे दुपारची. पूजा कधीही पण मांडा, सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दुपारी, फक्त ती मनोभावाने केली पाहिजे. बरेच जण असं म्हणतात की पूजा ही सकाळीच मांडली पाहिजे, संध्याकाळीच मांडली पाहिजे, पण तसं नाही. दुपारचा निवांत वेळ असतो, त्यामुळे पूजा मांडली.
आणि साई यायच्या आधी मांडायचं कारण म्हणजेच तो आल्यावर भरपूर असा वैताग देतो, पण त्या दिवशी टाईमच नाही झाला. मग तो आल्यानंतर त्याला टी व्ही लावून दिला आणि त्यानंतर ना पूजा मांडून घेतली. पूजा मांडल्यानंतर ना लगेच वाचून आरतीसुद्धा केली. तर लहान मुलांना देवाचं म्हणजे आरती वगैरे करणं खूप आवडतं, त्यातलाच हा साई, त्यालासुद्धा आरती वगैरे देवाची करायला भरपूर आवडतं. आरती झाल्यानंतर ना तो सुद्धा देवाच्या छान असं पाया पडला आणि त्यानंतर ना मी खिचडी खायला घेतली. लहान मुलांना कसं असतं, घरी जे फराळाचं करल पदार्थ ते खायला आवडतात. तर मी खारे शेंगदाणे केले होते, खिचडी आणि चकलीसुद्धा तळली होती. खिचडी माझी एकदम अशी सुट्टी नव्हती झाली, कारण की त्याच्यात साबुदाणा कमी आणि बटाटा जास्त झाला होता. तर साईला दुपारी मी जास्त खेळायला पाठवत नाही, अभ्यास किंवा टी व्ही हेच चालू असतं. तर तारक मेहताचा शो बघता बघता त्याने थोडंसं खाल्लं आणि त्यानंतर अभ्याससुद्धा केला. तेवढ्यात मी सामानाची यादी केली, कारण की सामान तर घरी लागतंच. आणि सामानाची यादी ते सर्व आवरेपर्यंत मला इथेच तीन वाजले होते. त्यानंतर मेथीची भाजी निवडायला घेतली. हे असं असतं, रानातून भरपूर सारं आणलं जातं आणि मग ते निवडानिवडीची कामे करावी लागतात. मेथीची भाजी निवडल्यानंतर ना बाहेर निवांत बसून असा पावटा निवडला. पावटा निवडायला मात्र बराचसा वेळ जातो, कारण की ते किचकट काम असतं. तर आता होईल तसा पटपट, म्हणजे माझ्याकडून तरी काही पूर्ण पावटा सोलणं झालं नाही, जेवढा होईल तेवढा मी सोलला, कारण की मला त्या दिवशी मसाले भात करायचा होता. त्यानंतर ना पुन्हा संध्याकाळची तयारी. चहाशिवाय सकाळ संध्याकाळ आपली होतच नाही. तर भांडी घासून घेतली आणि चहा घेत चहा ठेवला. छान असा खीर चपातीचा बेत करायचा होता, त्यामुळे पीठसुद्धा मळून घेतलं. खीर चपाती, मसाले भात आणि मेथीची भाजी केली. मी जेवढा पावटा निवडला होता तेवढा ठेवला आणि सासूबाईंनी आल्यावर पुन्हा तो निवडून घेतला, कारण की बराचसा पावटा शिल्लक राहिला होता. त्यानंतर ना मसाले भाताची मी तयारी करून घेतली. याच्या आधीसुद्धा मी मसाले भाताचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्हाला जर आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी पुन्हा त्याचा व्हिडिओ शेअर करेल. त्यानंतर नैवेद्य तयार केले, चारच नैवेद्य केले. एक म्हणजे जी आपली पूजा मांडली आहे त्या पूजेसाठी, घरातल्या देवांसाठी आणि तुळशीसाठी आणि गाईसाठी. तर असा हा माझा सगळा स्वयंपाक तयार झाला होता. बरेचसे जण म्हणतात आपण जसं खातो तसंच देवाला द्यावं, पण प्रत्येकाच्या घरची पद्धती वेगवेगळी असते आणि बऱ्याचशा भागात असाच हा नैवेद्य तयार केला जातो. तर असा हा काय काहीसा का कालचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.